जायकवाडी धरणाची एकोणीस जुलैची दुपारची बातमी येत आहे. ह्या दुपारच्या बातमीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे आणि ह्या धरणातून पाण्याचा विसर्ग किती सुरू आहे, ह्या विषयीचीच आपण सविस्तर माहिती ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एकोणीस जुलैच्या दुपारी बारा वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीचं जे धरण आहे त्या धरणात जी टक्केवारी होती सत्याहत्तर पॉईंट शहाण्णव, आता ती टक्केवारी घटताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण आज आलेल्या आकडेवारीनुसार सत्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के इतका पाणीसाठा जो आहे तो जायकवाडी धरणामध्ये असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती आता फक्त दोन हजार एकशे पंचावन्न क्युसेस इतकी राहिलेली आहे. त्यामुळे जायकवाडीच्या धरणात पाण्याच्या टक्केवारीत वा वाढ होताना थोडा विलंब होत आहे. याचबरोबर आता जी झपाट्याने वाढणारी टक्केवारी होती ती आता कुठेतरी घटताना देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक जायकवाडी धरण भरल्यामुळे या धरणातून आता माजलगावच्या धरणामध्ये देखील उजव्या कालव्यामार्फत पाणी सोडवण्यात आलेलं आहे. याचबरोबर डाव्या कालव्यात देखील पाणी सोडवण्यात आलेलं आहे. तर माजलगावच्या धरणासाठी जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने आज पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तर डाव्या कालव्यामध्ये आठशे क्युसेस इतक्या वेगाने विसर्ग करण्यात आला असल्याची देखील अधिकृत आकडेवारी आता जायकवाडीतील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पाण्याची आवक जी आहे जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी ती कुठंतरी घट होत आहे. याचबरोबर पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढत असल्यामुळे आता जायकवाडी धरणाची जी टक्केवारी आहे ती कुठंतरी कमी होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.